वंचित बहुजन आघाडी जालना जिल्हा शाखातर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. राजेन्द्र खरात. 6 डिसेंबर रोजी महामानवास जालना येथील मस्तगड येथे वंचित बहुजन आघाडी जिल्हा शाखा जालनातर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी जालना जिल्हा संघटक राजेन्द्र खरात, युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने, खरपुडीचे सरपंच अरुण गिरी, तालुका अध्यक्ष भानुदास साळवे, युवा नेते गौतम वाघमारे, तालुका सचिव अंकुश गायकवाड, जितेंद्र खरात आदी मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्टर, महामाया न्यूज, जालना.